नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत निपुण महाराष्ट्र अंतर्गत मराठी आणि गणित विषयाचे कृती आराखडे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी विषयातील वाचन व लेखन या संदर्भातील स्तर व स्तरानुसार प्रत्येक स्तरासाठी लागणारा उपक्रम, कृती, खेळ याविषयीची माहिती घेतली. त्याचबरोबर गणितातील संख्याज्ञान यातील इयत्ता दुसरीसाठीचे जे 11 स्तर होते त्या 11 स्तरासाठी आपण कोणकोणते उपक्रम, कृती आणि खेळ राबवणार आहोत याबद्दलचा व्हिडिओ बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी पुढची कौशल्ये आहेत जी इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीसाठीची आहेत, इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीसाठी ते 1 साठी 1 ते 20 एकूण स्तर दिलेले आहेत. त्यापैकी 1 ते 11 स्तर आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो आपला पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 12वा हा स्तर बघणार आहोत व त्यामध्ये कोणते उपक्रम, कृती, खेळ घेतले जाणार आहोत याविषयीची माहिती घेणार आहोत. बघा, आपला जो स्तर आहे स्तर क्रमांक 12वा, त्यासाठीचं विधान आहे 21 ते 50 पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो. क्रमाने म्हणण्यासाठी आपण जे खेळ राबवणार आहोत ते बघा, सामूहिक संख्या वाचन, वैयक्तिक संख्या वाचन, संख्या वाचनाचे व्हिडिओ, त्याचबरोबर मनीमाळेचा वापर करून संख्या वाचन, आपल्याकडं भाषागणित पेटीमध्ये ज्या उभ्या संख्यापट्ट्या आहेत त्या संख्यापट्टीच्या मदतीनं वाचन, त्यानंतर जिलबी हा एक खेळ असतो ज्यामध्ये विद्यार्थी गोलाकार बसून 1 पासून 100 पर्यंत संख्या म्हणत असतात. तर या ठिकाणी आपण मर्यादित ज्या संख्या सांगितलेल्या आहेत त्या संख्याचा जास्तीचा सराव घेतला तरी चालतो. त्यामध्ये विद्यार्थी 1 ते 4 सलग संख्या अंक म्हणतो, 5च्या ऐवजी जिलबी म्हणजे स्किपिंग बाय 5 हा कन्सेप्ट यामध्ये होतो. परंतु आपण हा खेळ घेऊन देखील विद्यार्थ्यांचं हे जे 21 ते 50 संख्यानामे क्रमाने म्हणायची आहेत हा संबोध या ठिकाणी दृढ करू शकतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी पुढचा खेळ आहे स्तंभ आणि ओळ. या खेळातून देखील संख्या वाचन आपण मुलांचं घेऊ शकतो. आमच्या साधन व्यक्ती कछवे मॅडम यांनी हा खेळ खूप छान पद्धतीने सांगितला होता आणि त्या खेळाच्या अनुषंगाने मी एक व्हिडिओ देखील बनवला होता. हा खेळ कसा घ्यायचा ह्याचा परिणाम खूप होतो बघा. विद्यार्थ्यांना संख्या ओळखण्यासाठी हा खूप छान असा खेळ आहे. त्या खेळाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो खेळ कसा घ्यायचा हे बघू शकता. शैक्षणिक साहित्यामध्ये संख्या कार्ड, संख्यापट्ट्या आणि मणिमाळ मूल्यमापन करणार आहोत 21 ते 50 पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हण.
त्यानंतरचा पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 13वा, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 21 ते 50 पर्यंतच्या संख्या ओळखतो, वाचतो. यासाठी खेळ आहेत बघा. स्थानिक किंमत म्हणजे संख्येतील अंकाचं स्थान व त्याची स्थानिक किंमत हे प्रत्यक्ष साहित्यातून संबोध स्पष्टीकरण करून आपण विद्यार्थ्यांना स्थानिक किंमत म्हणजे काय हे सुरुवातीला संबोध स्पष्ट करायचं आहे. माझा याचा देखील एक व्हिडिओ आहे बघा, ज्याला जवळपास 1.5 ते 1.75 लाख व्ह्यूज झालेले आहेत, म्हणजे तो बऱ्याच जणांना आवडलेला आहे. त्याची देखील लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यातून तुमच्या विद्यार्थ्यांना हा संबोध कशा पद्धतीने सांगायचा ते तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आहे बघा, संख्या कार्ड देऊन 36 यातील 3ची स्थानिक किंमत किती असे विचारून देखील आपण संबोध दृढ करू शकतो. 36 कसा तयार झाला हे उलगडून दाखवायचे किंवा सुरुवातीला त्या विद्यार्थ्यांना आव्हान द्यायचे की संख्या 36 कशी तयार झाली असेल. मग त्यातून विद्यार्थी स्वतः प्रोत्साहित होऊन एकक दशक संकल्पना मांडून त्यामध्ये अंकांची स्थानिक किंमत किती आहे हे सांगतील. त्याचबरोबर एकक दशक ठोकळ्याच्या संख्या दाखवायला एकक दशक ठोकळ्याने काय करायचं आहे, संख्या दाखवायला सांगायची आहे. जसं की आपण 36 संख्या कार्ड द्यायचं आहे आणि विद्यार्थ्यांना 36ला एकक दशक स्वरूपामध्ये कशी मांडशील अशा प्रकारचं या ठिकाणी खेळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर एकक दशक ठोकळे, संख्या कार्ड यांच्या जोड्या लावायला लावायच्या आहेत. यासाठी लागणारं साहित्य आहे संख्या कार्ड, एकक दशक ठोकळे आणि यूट्यूबच्या लिंक. बघा, या ठिकाणी मूल्यमापन करण्यासाठी आपण दशक दांडी आणि एककाचे ठोकळे देऊन विद्यार्थ्यांना संख्या सांगायला लावायची आहे किंवा 36 मध्ये 3ची स्थानिक किंमत किती अशा पद्धतीने विचारायचं आहे किंवा दशक दांडे आणि एकक ठोकळे एका साईडला ठेवून दुसऱ्या बाजूला संख्या कार्ड ठेवून विद्यार्थ्यांना त्यांच्या जोड्या लावायला सांगायचं आहे. त्यानंतरचा पुढचा स्तर, स्तर क्रमांक 14, 21 ते 50 पर्यंतच्या संख्या अंकात लिहितो. बघा, आता या ठिकाणी लेखनाची पायरी आलेली आहे, तर आपल्याला या ठिकाणी आपण संख्या लेखनाच्या ज्या PDF असतात त्या वापरू शकतो किंवा संख्या लेखनाचा कप्प्याचा वहीमध्ये आपण सराव घेऊ शकतो किंवा संख्या ऐक व लिही अशा पद्धतीने देखील आपण विद्यार्थ्यांचा संख्या लेखनाचा सराव घेऊ शकतो किंवा एकक दशक दांड्या देऊन त्यावरून संख्या लेखनाचा सराव घेऊ शकतो. बघा, यामध्येच एक छान खेळ घेता येऊ शकतो. 0 ते 9 अंक कार्डाचे बॅच बनवायचेत, मुलांना ते बॅजेस लावायचेत आणि मॅडम संख्या सांगतील, मुलांनी काय करायचं आहे, संख्या लक्षपूर्वक ऐकायची आणि त्या ऐकलेल्या संख्येनुसार त्या त्या कार्डांनी एकक दशक ठिकाणी उभं राहून काय करायचं आहे, सांगितलेली संख्या तयार करायची आहे. संख्या कार्ड, एकक दशक दांड्या हे आपण या ठिकाणी वापरलेलं साहित्य आहे. ऐक व लिही या ठिकाणी बघा 49 32 आपण कोणत्याही 21 ते 50 पैकी संख्या त्यांना लिहायला लावायच्या आहेत. स्तर क्रमांक 15, 51 ते 99 पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो. बघा, काठिण्य पातळी वाढत चाललेली आहे. विद्यार्थ्यांना आता 99 पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायच्यात, तर यामध्ये आपण मुलांना गोल बसून संख्या क्रमाने म्हणायला लावाव्या.
जो चुकेल तो बाद आणि शेवटी राहील तो विजयी, अशा प्रकारचा मनोरंजक खेळ घेऊ शकतो. त्याचबरोबर वैयक्तिक संख्या वाचन, संख्या वाचनाचे व्हिडिओ, मनीमाळेचा वापर करून संख्या वाचन हा देखील खूप छान उपक्रम होऊ शकतो. विद्यार्थ्यांना एक एक मनी ओढत ओढत संख्या म्हणायला सांगायच्या आहेत. उभ्या संख्यापट्ट्यांच्या मदतीने संख्या वाचन, सामूहिक संख्या वाचन अशा प्रकारचे उपक्रम आपण यामध्ये राबवू शकतो. यासाठी लागणारं साहित्य आहे संख्या कार्ड, संख्या पट्ट्या आणि मनीमाळ. यामध्ये उपक्रम या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करणार आहोत. संख्या क्रमाने म्हणा, ज्यामध्ये 51 ते 60 संख्या क्रमाने म्हण किंवा 51 ते 99 संख्या क्रमाने म्हण, अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना संख्या क्रमाने म्हणायला लावून त्यांचं मूल्यमापन करून घेऊ शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक 16वा, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 51 ते 99 पर्यंतच्या संख्या ओळखतो. यामध्ये स्थानिक किंमत संबोध दृढ करावा, एकक दशक दांडी ठोकळ्यावरून सराव घ्यावा, त्यावरून संख्या ओळख घ्यावी, विद्या प्राधिकरणाच्या पेटीतील साहित्यावरून संख्या ओळख घ्यावी. बघा, आपल्याला विद्या प्राधिकरणाच्या पेटीमध्ये अशा रिंग, उभ्या रिंग खोवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मनी दिलेले आहेत. त्या साहित्याचा वापर करून आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्थानिक किंमत ही संकल्पना समजावून देऊन त्यावरून त्या मनीमाळेवरून किंवा त्या एकक दशक दांड्यांच्या साहित्यावरून आपण विद्यार्थ्यांना, सॉरी, अबॅकस म्हणतो आपण त्याला, त्या अबॅकसवरून संख्या ओळखायला लावू शकतो, संख्येची स्थानिक किंमत सांगायला लावू शकतो. त्याचबरोबर मगाशी सांगितलेला खेळ 0 ते 9 कार्डाचे बॅच बनवून 2 खुर्च्यांची संगीत खुर्ची घेऊन आपण संख्या वाचन घेऊ शकतो. 2 संख्या ठेवायच्यात, 2 खुर्च्या ठेवायच्यात, 0 ते 9 बॅचेस मुलांना तयार करायचेत. संगीत खुर्ची घेऊन जे 2 विद्यार्थी त्या खुर्च्यांवर बसतील त्यापासून तयार होणारी संख्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना ओळखायला लावायची आहे. त्याचबरोबर नाणी नोटांचा वापर करून आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी हा खेळ घेऊन ही जो आपला स्तर आहे तो उंचावू शकतो. बघा, यासाठी लागणारं साहित्य आहे एकक दशक दांड्या, संख्या कार्ड, 0 ते 9 अंकाचे बॅज, खुर्च्या, नाणी नोटा. मूल्यमापन जे करणार आहोत ते आहेत वस्तूवरून संख्या ओळख, संख्येतील अंकाची स्थानिक किंमत सांग. त्यानंतर पुढचा स्तर, स्तर क्रमांक 17वा, 51 ते 99 पर्यंतच्या संख्या अंकात लिहितो. बघा, यासाठी आपण वापरणार आहोत संख्या लेखनाच्या PDF, कप्प्याच्या वहीवर सराव, संख्या ऐक व लिही, 2 गटात अचूक संख्या लिहिणार कोण हा खेळ, सांगणार मी लिहिणार तू, अशा पद्धतीचा खेळ देखील घेऊ शकतो. संख्या लिहायला सांगावी, चूक कळावी यासाठी शिक्षकांनी लगेच संख्या फळ्यावर लिहून चुका दुरुस्त कराव्या. बघा, त्यानंतर कप्प्याची वही आणि PDF यासाठी लागणारं साहित्य. ऐक व लिहीमध्ये आपण संख्या सांगायची, विद्यार्थ्यांनी ती संख्या लिहायची आहे.
त्यानंतरचा पुढचा स्तर आहे 18वा, 0 ते 9 संख्यानामे अक्षरात लिहितो. आता बघा, या ठिकाणी विद्यार्थ्यांना अंक कळालेत, आता त्यांना अक्षरावर संख्या किंवा जी अक्षराची नावं आहेत ती लिहायची आहेत. तर त्यासाठी आपण संख्या, अंक कार्ड व नावाचं कार्ड सोबत ठेवून वाचन सराव घ्यायचा आहे. या ठिकाणी एक असेल तर समोरच्या बाजूला आपल्या गणित पेटीमध्ये जे एक असं अक्षरामध्ये नाव दिलेलं आहे, हे दोन्ही कार्ड सोबत ठेवून विद्यार्थ्यांचा वाचन सराव घ्यायचा आहे. अंक आणि नावाच्या जोड्या लावून सराव घ्यायचा आहे. त्याचबरोबर लेखनाचा सराव, कार्ड द्यावे आणि नाव लिहायला सांगावे, नाव देऊन संख्या कार्ड शोधायला सांगावे. अशा प्रकारचे खेळ आपण या ठिकाणी हा स्तर उंचावण्यासाठी घेऊ शकतो. लागणारं साहित्य आहे संख्या कार्ड, नावाचं कार्ड, त्याचबरोबर व्हिडिओ, यूट्यूबचे वेगवेगळे व्हिडिओ दाखवून आपण हा स्तर सुधारू शकतो किंवा या स्तरामध्ये वाढ करू शकतो. बघा, यासाठी मूल्यमापन होणार आहे. संख्या अक्षरात लिहा. आपण संख्या सांगायची, विद्यार्थ्यांनी त्याचं नाव अक्षरात लिहायचंय किंवा जोड्या जुळव. या ठिकाणी संख्या कार्ड आणि संख्याचं नाव कार्ड याच्या विद्यार्थ्यांनी काय करायचे आहे, जोड्या जुळवायच्या आहेत. पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 19, 0 ते 20 संख्यानामे अक्षरात लिहितो. आता या ठिकाणी 20 पर्यंतची संख्यानामं लिहिणं अपेक्षित आहे. वरचेच उपक्रम खेळ आपण परत घेऊ शकतो. त्यामध्ये आणखी वाढ म्हणजे अक्षर नाव लिहिण्याचा सराव घ्यावा, संख्या नाव जोड्या, कार्ड देऊन नाव लिहायला सांगा, 0 ते 20 संख्या कार्ड व नाव कार्ड देऊन जुळवायला सांगावं. आणि या सगळ्या कृती जर विद्यार्थी करत असेल तर आपोआपच विद्यार्थ्यांना ते लिहिण्याची गोडी देखील लागते. संख्या कार्ड, नाव कार्ड, व्हिडिओ, दिलेल्या संख्या अक्षरात लिहा. या ठिकाणी 20 पर्यंतच्या संख्या द्यायच्या आहेत. पुढचा स्तर आहे शेवटचा स्तर क्रमांक 20वा, 0 ते 50 संख्यानामे अक्षरात लिहितो. या ठिकाणी बघा, आता विद्यार्थ्यांना 20 पर्यंत संख्या लिहिता येतात. मग त्याच्या पुढचा आपल्याला काय करायचं आहे, जास्तीचा लेखनाचा सराव द्यायचा आहे. आपण विद्यार्थ्यांच्या हजेरीनुसार मुलांना अक्षरात हजेरी क्रमांक सोबतच त्यांचं नाव जर लिहून दिलं तर विद्यार्थ्यांना ती संख्यानामे आणखी सराव होऊन लिहिता येतात. त्याचबरोबर गटात लेखनाचा सराव घ्यायचा आहे. संख्या माझी, नाव तुमचं हा खेळ देखील आपण घेऊ शकतो. एका गटाने संख्या सांगायची, दुसऱ्या गटाने नाव लिहून दाखवायचे, दुसऱ्या गटाने संख्या सांगायची, पहिल्या गटाने नाव लिहून दाखवायचे. जो गट जास्तीत जास्त नाव अचूक लिहून दाखवेल तो त्या खेळाचा विजेता असणार आहे. लागणारं साहित्य आहे संख्या कार्ड, नाव कार्ड आणि व्हिडिओ. यासाठी मूल्यमापन करणार आहोत. संख्या अक्षरात लिहा. बघा, 50, 38, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्या संख्यांची नावं लिहिणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले गणितातील संख्यानामातील जे पुढचे स्तर होते, स्तर क्रमांक 12 ते 20, याविषयीची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गणितातील पुढचा भाग, संख्येवरील क्रिया आणि त्यातील स्तर, स्तरासाठी लागणारे उपक्रम, कृती, खेळ याविषयीची माहिती घेणार आहोत. धन्यवाद.